नमस्कार, आपण पाहतोय sangava न्यूजमध्ये महत्त्वाची बातमी. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ग क्षेत्रीय कार्यालयाकडून अनेक दिवसापासून पथारी हातगाडी टपरी धारकावर अन्यायकारक कारवाई करण्यात येऊन त्यांचे साहित्य जप्त करून भारतीय संविधानाने दिलेला त्यांचा रोजगाराचा अधिकार हिरवला जात आहे. पथविक्रेता कायद्याची अंमलबजावणी होत नाही, तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग होत आहे. पथविक्रेत्यांना कायदेशीर संरक्षण मिळावे या व इतर मागण्यांसाठी फेरीवाला आक्रोश बेमुदत उपोषण मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 पासून ग क्षेत्रीय कार्यालय थेरगाव येथे कामगार नेते Kashinath nakhate यांच्या मार्गदर्शनाखाली आजपासून सुरू आहे. ग क्षेत्रीय कार्यालय अंतर्गत असणारे पथारी हातगाडी स्टॉल धारकावरील कारवाई त्वरित थांबवण्यात यावी. पथारी हातगाडी टपरी धारकांसाठी महानगरपालिकेने हॉकर झोनची अंमलबजावणी करावी. पथविक्रेता कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी. सर्व विक्रेत्यांना फेरीवाला प्रमाणपत्र देण्यात यावे. त्याचबरोबर रस्त्यावर व्यवसाय करणारे यांचा जो माल अतिक्रमण करून उचलून नेलेला आहे त्यांचा परत देण्यात यावा. अशा विविध मागण्यांसाठी मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 पासून ग क्षेत्रीय कार्यालय येथे बेमुदत उपोषण सुरू आहे.
आपण लोकशाही मार्गाने गेल्या अनेक दिवसापासून आपल्यावरती जो अन्यायकारक कारवाई होत आहे, जो अन्यायकारक आपला व्यवसाय चिरडण्याचा, व्यवसायाचे साधन चिरडण्याचा प्रयत्न होत आहे, त्याच्या निषेधार्थ म्हणून आणि भारताच्या संसदेने 2014 मध्ये जो कायदा केला, Street Vendors Protection of Livelihood and Regulation of Street Vending, या कायद्याची अंमलबजावणी करून आम्हाला आमच्या हक्काचं द्या. आमचे विक्रेते, आमचे पथारीधारक, हातगाडीधारक, स्टॉलधारक, ताई माई यांच्या हक्काचं मिळालं पाहिजे. बेकायदेशीरपणे दंडुकेशाहीनं, दादागिरीनं महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सच्या ड्रेसमधील त्या जवानाकडून दंडुकेशाही पद्धतीने शिवीगाळ करून, आमच्या महिलांना अवमान शब्द वापरून वागणूक करून, त्यांना धक्काबुक्की करून कारवाई करण्याचा जो प्रयत्न होत आहे त्याचा निषेध आम्ही करत आहोत. अधिकारी असेल, कर्मचारी असेल, त्यांच्या स्वतःच द्या, त्यांच्या हिताचं द्या, आम्हाला असं म्हणायचंच नाही. भारतीय संविधानाने काय, महाराष्ट्र शासनाने, राज्य शासनाने त्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश सगळीकडे दिलेले आहेत, तेच आम्हाला पाहिजे आणि ते मिळाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, अशा प्रकारचा आपल्या सगळ्यांचा आजचा संकल्प आहे. आपल्या सर्वांना जोरदार जिंदाबाद करू.
आपण सर्वांची भाषणे होतील या ठिकाणी आणि आपण मार्गाने, शांततेच्या मार्गाने हे आंदोलन आपलं बेमुदत असंच चालू ठेवणार आहोत.
शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर अब्दुल कलामांचा. बोल मेरे भाई, बोल मेरे बहिणा, अरे इस शासन पे, इस दुष्ट शासन पे, बोल मेरी चाची, बोल मेरे चाचा, बोल मेरे काका, बोल मेरे दादा, बोल मेरे भाई, इस शासन पे.
ग प्रभाग क्षेत्रीय कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांनी या उपोषणकर्त्यांच्या मागण्यावर तोडगा काढून त्यांना दिलासा द्यावा, अन्यथा हे उपोषण चालूच राहील. उपोषणकर्त्यांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण बेमुदत चालूच राहील, असं Kashinath nakhate यांनी सांगितले.